अंबर अंबरनाथ-तहसीलदार कार्यालयामध्ये महिलांची रांगच रांग. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यांच्या योजनाकरिता महिलांनी तहसीलदार कार्यालयात रांगच रांग लागल्या.
अंबरनाथ तहसीलदारमध्ये महिलांची रीघ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत अंबरनाथ तहसीलदारमध्ये पूर्ण महिलांची रीघ लागलेली आहे. या ठिकाणी उत्पन्न दाखला, रहिवासी दाखलाकरिता महिला सर्व येत आहे आणि फॉर्म घेण्यासाठी. अंबरनाथ तहसीलदारमध्ये महिलांची रीघ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी पूर्ण महिला या ठिकाणी जमलेल्या आहेत अंबरनाथच्या तहसीलदार कार्यालयामध्ये. आहे ना पोरातून. या ठिकाणी काही बहिणी आलेल्या आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाकरिता. या बहिणींकडून आपण विचारणा करूया की काय काय अडचणी येतात तुम्हाला.
भरपूर डॉक्युमेंटच्या रिक्वायरमेंट सांगितलेले आहेत आणि एवढा कमी कालावधी दिला आहे की हे डॉक्युमेंट बनायला, आणि एजंट लोक तर पैसे जास्त मागतात आहे. म्हणजे इथे दीड दोन हजार रुपये इथं खर्च करायचे आणि त्याच्यात एवढं वेटिंग पण, आणि किती फॉर्मॅलिटी एवढ्यासाठी.
आधार आधार तुम्हाला याच्यामध्ये वास्तव्य दाखला, रहिवासीचा वास्तव्य दाखला आणि उत्पन्नाचा दाखला सांगितलाय, तो पंधरा दिवसाचा कालावधी दिलाय.
आधार हा हो
मग या कालावधीत तुमचं काम झालं पाहिजे.
हो हो
आणि अंबरनाथ शहरामध्ये चाळीस ते पन्नास हजार
बनवायलाच पंधरा दिवस लागणार, मग फॉर्म कधी भरणार?
हा
ते लोक पंधरा तारीख तक टाइम दिले ना सर.
बनायलाच पंधरा दिवस लागणार आणि ग.
पंधरा तारीख तक आम्हाला टाइम दिलेले आहे.
हा पंधरा
मग पंधरा तारीखमध्ये आम्हाला सगळ्या डॉक्युमेंट्स भेटायला पाहिजे ना सर.
आणि शासनाच्या नियमाप्रमाणे पंधरा दिवसात भेटतो. आज दोन तारीख आहे, सोळा तारखेला भेटेल तर कसं तुमचं काम होणार मग?
भेट आणि दुसरीकडे विचारलं तर पाचशे पाचशे रुपये द्या, बनवून देतो.
पाचशे एजंट लोक सांगतात का?
हां, विचारतात.
एजंट लोक असं बोलतात.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की इथे एक शासनाचं शिबिर ठेवलं पाहिजे. शासनाचं.
हां, शिबिर ठेवलं तर बरं आहे ना सर.
हा
आम्ही पण गरीब आहे सर. मी माझी मुलगी पण हँडिकॅप आहे. हां, मी एकटीच आहे.
आणि आणि दुसरं, आपल्याकडे काही नसलं पुरावा, दाखला वगैरे नसलं तर त्याच्यासाठी काय करायचं?
हा दाखला नसतो. काही काही काही
हा
हां, जन्म दाखला नाही ना सर.
महिला शिकलेल्या नाहीये,
हां, शिकले
हा, शिकलेला नाही आहे, त्यांच्याकडे दाखला
हा त्यांचं पण ती
ती शिकलेली नाही.
नाही.
अडचण आहे. मग तो प्रश्न
हा.
जन्म दाखला नाही आमचा.
काही महिला शिकलेल्या नाही, त्यांच्यासाठी काय करायचं? काही तर म्हणजे गेलेलेच नाही शाळेमध्ये, त्याच्यासाठी काय करायचं महिलांनी? काहीचा शाळेचा दाखलाच नाही आहे त्याच्यासाठी नडतंय, काही जातीच्या दाखल्यासाठी नडतंय. मग महिलांनी करायचं, मग योजना तर दिली
जातीचा दाखला नाही लागत आपल्याला, वास्तव्य दाखला लागतो आणि उत्पन्न दाखला, हे दोन दाखले
आणि शाळेचा दाखला, शाळेचा दाखला पण नाहीये.
आणि थोडा जास्त टाइम दिला पाहिजे ना, एवढ्या कमी पिरियड मध्ये सगळे डॉक्युमेंट आणणार
बोलतो आणि
होणार कसं?
कुठून?
पंधरा दिवसामध्ये होणार कसे?
हा.
कालावधी वाढून पाहिजे तुम्हाला,
आणि डॉक्युमेंट्स घेता घेता टाइम संपून जाईल. महिलांनी काय करायचं? जा आता घरी यायला जायला कमसे कम सगळे कामं सोडून, लेकरं बाळाची शाळा सोडून, मुलं आता यायचे, जायचा टाइम झाला आता, तोपर्यंत आमचा पंधरा दिवसाचा टाइम संपून जाईल. मग आम्ही करायचं काय?
तुम्हाला वाढून दिवस कालावधी पाहिजे आणि काही काही अटी स्थिर केल्या पाहिजे शिक्षणाच्या
हा, वाढून दिवस पाहिजे त्याच्यासाठी. हो.
हो, सग खूप क्लॉज जास्त
अट्या.
दाखला नसलं दाखला नसलं त्याच्यासाठी काय करायचं?
ठेवले.
त्यांच्यासाठी काय करायचं सर?
बरोबर
दाखला जे शाळेत नाही शिकले
शाळेचा
नाहीये,
आणि ज्यांचे काही झाले नाही त्यांचं काय करायचं?
नाहीये, जन्म दाखला पण नाही.
जन्म दाखला पण नाहीये,
नाहीये.
हो, काय करायचं त्याच्यात?
त्यामुळे काय करायचं असा तुमचा प्रश्न.
हो.
आणि आता फॉर्म भरण्यासाठी शंभर रुपये लागतात.
हा,
फॉर्म भरण्यासाठी शंभर रुपये लागतात.
फॉर्म भरण्यासाठी कोण घेत?
हा, आणि आणि हा, भरणारेच घेतात.
सरकारी घेतात का कोण घेत आहे? भरणारे एजंट लोक घेतात.
आणि हा एजंट लोक आता बोलतात पंधरा दिवसासाठी हजार रुपये लागणार. मग आता करायचं काय? जाण्या येण्याचा खर्च हजार रुपये, आणि नाही जर झालं तर हे गेले का दोन हजार रुपये हातातले आमच्या. गरिबांनी काय करायचं?
झालं तर ठीक आहे, नाही तर तुमचे पैसे
झालं तर ठीक, गेले वायाला, मग काय करायचं? हे धरा बोला. हे तर रोडवर भाजी विकतात, त्याच्यासाठी आता धडपड चालू आहे त्यांची. पण त्यांना बी नाही झालं तर मग काय करते? आता धंदा सोडून येते, पावसाचे दिवस आहेत, एकदम हातावरचं पोट आहे बिचारीचं.
सरकारला सांगू इच्छितो की थोडा आम्हाला वेळ वाढवून द्यावे.
वेळ वाढून
हां, वेळ वाढवून द्यावे. पण इथं अचानक झाल्यामुळे इथं गर्दी वाढत जाते.
पैसे नाही खाल्ले, पैसे खातात ना.
हां, बस एवढंच, गव्हर्मेंटला एवढीच आमची विनंती आहे.